नमस्कार फ्रेंड्स, आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे मी गावी गेल्यानंतर पाच दिवसाच्या साईमध्ये मी लोणी काढलं व त्यापासून तूपसुद्धा बनवलं. हे पहा, हे तूप एक बॉटल बनलं आहे आणि ते सुद्धा पाच दिवसाची साई साठवून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी हे पहा, मी ते पाच दिवस फक्त साई साठवून ठेवली होती दुधावरची. दही बनवण्यासाठी जसं मुरवण घातलं जातं दह्यामध्ये, तसंच साई जेव्हा आपण पहिल्यांदा साठवून ठेवतो तेव्हा एक चमचा मुरवण घालायचं, नंतर साई जमा करत जायचं. मी इथे मिक्सरमध्ये तुम्हाला इथे लोणी काढून दाखवणार आहे व माठामधलं पाणी मी याच्यामध्ये घालत आहे. त्याच्यामुळे आपल्याला थंड थंड पाणी घालायचं आहे. माठामधलं पाणी थंड असतं. गावी फ्रीजमध्ये वगैरे पाणी मला भेटलं नाही, त्याच्यामुळे मी माठामधलं पाण्याचा यूज केला व मिक्सरमध्ये चालू बंद करत मिक्सर चालू बंद करत मी लोणी काढून घेतलं. याच पद्धतीत तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता. लोणी काढण्यासाठी मोस्टली सकाळचाच वेळ चांगला असतो. गावी असाल तर सकाळीच काढा. जर फ्रीजमधलं पाणी वापरणार असाल, बर्फ वापरणार असाल तर केव्हाही तुम्ही काढू शकता, पण मॉर्निंगला जास्त प्रमाणात लोणी निघतं. हे पहा, इथे माझं लोणी बनून रेडी आहे. या पद्धतीत लोणी भरपूर प्रमाणात असं निघतं. हे पहा, घट्ट असं झालेलं आहे. आता आपण हे सेपरेट करून घेऊया. हे पहा, मी तुम्हाला इथे काढून दाखवते. अगदी खूप छान मस्त असं लोणी जमा झालेलं आहे आणि अगदी मोठा घट्ट गोळा असा बनलेला आहे. मी इथे ताकामधून काढून घेते. आपण जे पाणी ओततो त्याचं ताक बनतं व साई आहे त्याचं फक्त लोणी बनतं. तर हे बघा, घट्ट गोळा असा बनलेला आहे. आता मी स्वच्छ पाण्यामध्येही घालून घेते. त्याच्यामध्ये ताकाचा अंश असतो, त्याच्यामुळे हे लोणी दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यासाठी पाणी थंडच वापरायचं आहे. थंड पाण्यामध्ये आपल्याला लोण्याचा गोळा ठेवून द्यायचा आहे. याच पद्धतीत मी सर्व लोणी ते काढून घेतलं. त्यानंतर पहिल्या पाण्यामध्ये लोणी धुवून झालं होतं. त्यानंतर मी दुसऱ्या टोपामध्ये पाणी घेतलं थंड व त्याच्यामध्ये लोणी धुण्यासाठी दुसऱ्या टोपामध्ये लोणी घातलं. तिथेसुद्धा लोणी आपल्याला इथे हाताने थोडंसं प्रेस करत धुवून घ्यायचं आहे.
त्याच्यामुळे आंबटपणा कमी होतो व छान असं लोणी, मस्त असं लोणी जमा होतं आणि तूपसुद्धा खूप छान मस्त असं लागतं. आंबट वास येत नाही किंवा लवकर खराबसुद्धा होत नाही. आता ह्या पाण्यातून मी काढून तूप बनवण्यासाठी टोपामध्ये घालणार आहे. हे पहा किती मोठा असा गोळा बनलेला आहे. हे फक्त पाच दिवस साठवलेल्या साईमधला लोणी आहे. तर आता मी तिथे तूप बनवण्यासाठी स्टीलच्या टोपामध्ये लोणीचा गोळा घालणार आहे आणि हा गोळा आपल्याला छान मस्त असा कमी गॅसवरती ठेवून आपल्याला हे तूप बनवून घ्यायचं आहे. गॅस ऑन करून मी ते कमी गॅसवरती स्टीलचा टोपामध्ये तूप बनवण्यासाठी लोणी घातलं. आपल्याला पूर्णपणे उकळी येईपर्यंत, तूप बनेपर्यंत गॅस लोच ठेवायचा आहे. मीडियम टू लो या फ्लेमवरती आपल्याला तूप बनवून घ्यायचं आहे. हे पहा, पूर्णपणे लोणीचा गोळा इथे वितळला आहे. त्यानंतर हळूहळू उकळी यायला सुरुवात होते. उकळी आल्यानंतर आपण खाऊचं पान किंवा तुळशीची पानं त्याच्यामध्ये घालू शकता. त्याच्यामुळे काय होतं, खूप छान मस्त असा सुगंध येतो. तुळशीची पानं शक्यतो जास्त प्रमाणात घातले जातात. मला तुळशीची पानं आवडतात, त्याच्यामुळे मी तुळशीची पानं याच्यामध्ये घातलेत. आता हे पहा, तूप दिसायला लागलं आहे, पांढरेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे आणि तूप छान मस्त असं इथे बनून रेडी आहे. ह्या स्टेजला आता तुम्ही गॅस बंद करू शकता व थंड झाल्यानंतर तुम्ही हे एखाद्या बॉटलमध्ये किंवा काचेच्या बॉटलमध्ये भरून तुम्ही हे एक वर्षभर चालवू शकता. त्यानंतर माझी सर्व कामं आवरून मी दुपारी ते मसाला बनवायला घेतला. खलबत्त्यामध्ये आपल्याला इथे मसाला दोन चमचे जिरे, मिरी तीन, मिरच्या तीन, लसूण व आल्याचे तुकडे. आपल्याला पहिल्यांदा इथे जिरे व मिरी घालून कुटून घ्यायचं आहे आणि ते कुटून झाल्यानंतर लगेच आपल्याला याच्यामध्ये मिरची व लसूण आलं घालून ते सुद्धा आपल्याला इथे कुटून घ्यायचं आहे. हा मी मसाला कशासाठी बनवते, तर आपण जे लोणी काढलं होतं त्याचं राहिलेले जे ताक आहे ते मसाले ताक बनवण्यासाठी मी इथे हे मसाला बनवून घेते. हा इन्स्टंट मसाला आहे, लगेच बनवून लगेच वापरता येतो. लोणी काढलेल्या ताकापासून इथे मसाले ताक बनतं किंवा साधं ताक आपण असंच पिऊ शकतो किंवा ह्याच्यापासून आपण कढीसुद्धा बनवू शकतो. मी इथे मसाले ताक बनवायचा विचार केला. आता इथे पूर्णपणे हा मसाला कुटून झालेला आहे. हे पहा, आता आपण हा ताकामध्ये घालून घेऊ.
ताक अगदी पातळ असं बनलेलं असतं आणि थोडंसं मलाईदार असंही ताक लागतं, कारण याच्यामध्ये लोणी होतं त्याच्यामुळे थोडी मलाई असल्यासारखं हे ताक लागतं. त्यानंतर बारीक चिरून कोथिंबीर घातली व काळं मीठ एक चमचा घालून रवीने छान मस्त असं ढवळून घेतलं. हे पहा, इन्स्टंट मसाले ताकसुद्धा इथे आपले बनवून रेडी आहे. आता मी इथे एका ग्लासमध्ये ओतून दाखवते. खूप छान मस्त असं लागतं, टेस्टलासुद्धा अप्रतिम असं लागतं. गावी खूप गरमी असल्यामुळे मसाले ताक प्यायला खूप मस्त मज्जा आली, मस्त वाटले. तेव्हाच माझे चुलत सासरेसुद्धा आले होते, तेव्हा मी हे ताक त्यांना दिले. मसाले ताक त्यांना खूप म्हणजे खूपच आवडले. तुम्हाला या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या हे कमेंटमध्ये मला सांगा. त्यानंतर मी मुंबईला आले. मुंबईला आल्यानंतर मी बॉटलमध्ये तूप स्टोअर करून घेऊन आली होती, तर मला ते काचेच्या बॉटलमध्ये इथे स्टोअर करायचं आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला इथे दाखवते की काचेच्या बॉटलमध्ये स्टोअर केल्यामुळे भरपूर दिवस आपलं तूप व्यवस्थित राहते. मी ते वितळवले नाही, काही नाही, जसं आणलं तसं मी बॉटलमध्ये इथे वतून घेतलं. जवळपास हे तूप एक बॉटल म्हणजे पाव किलोच्या आसपास आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.